लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच फ्रीज वॉशिंग मशीन आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर

विजयी संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे धुरंधर नेते व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आता त्यांनी आपल्याला पंधरा हजार भाषण केलं त्यातले पिढी आमदार साठी भाषण पाटील साहेब ज्या नारा लोकसभेचे महायुतीचे अधिवृत उमेदवार नाईक निंबाळकर साहेब आमदार रामसू खोटे साहेब सोलापूर लोकसभेचे उमेदवार या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महादेजी जानकर साहेब माजी मंत्री लक्ष्मीजी डोगळे साहेब शिवाजी सावंत साहेब दिलीप बापू धोतरे शांतीभाऊ पवार माजी नागावकर साहेब शिवसेनेचे महेश नाना पाटे अध्यक्ष डॉक्टर पी पी वंबेकरून मॅडम रंगकुमार नाणा पाटील जनताबाई शिंदे दिगतजी गोडसेक नाईक मोरे सिंग आणि दादा सावंत सर्व उपस्थित वडील हे ज्येष्ठ समोर बसलेले माझे शेतकरी नाधव सभासद भागातल्या आलेल्यानंतर सर्व नागरिक न्यायमावली करून सरकारी पत्रकारांना आम्हा सर्वांचा आत्तेचा आणि जिवायाचा विषय आणि ह्या आतेच्या जिवायाच्या विषयाला आपली जी मोलाची साथ मिळाली त्या मोलाच्या साथीच्या साठी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खऱ्या आम्ही आपल्याला आमंत्रण मिरवतो आणि आपला आमचं आमंत्रण स्वीकारून आपण या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो सरकारी सरकार कारखान्याचा इतिहास कैलासवासी औतुंबरामणांनी या कारखान्याची संस्थापन निर्मिती केली देशवंतराव चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी आले चाचल्या लाखाची निर्मिती झाली आणि या भागामध्ये पाणी झालं पाणी झाल्यानंतर ऊस वाढला आणि साखर कारखाना उभा राहिला आणि हा कारखाना महाराष्ट्रातला नामंतर कारखाना म्हणून निवड करण्यात जाऊ लागला या कारखान्याचा निर्गी दिली जायची निवड पेढी या कारखान्यात होत आणि आज आमच्या या कारखान्यावरती झोपीची मौत केली खऱ्या अर्थाला सभासद आणि गोष्टीच्या साकी मार्ग आम्हाला हवा होता ज्या उद्धव रामांनी नोंदन केलं या कारखान्यावरती हे मागायला त्या ठिकाणी आज सोन्याचे दिवस सांगले त्या सभासदावरती त्या कामगारावरती त्या कारखान्यावरती कोणती वाईट वेळ आली आणि मग तशी टार्ग आहे खरं होतं मागच्या संचालक मंडळाच्या दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज मिळालं आणि दोनशे सोळा कोटी रुपये बदलला आणि पाच कोटी हजार काय सुरुवात केली आज त्या ठिकाणी सर्व भ्रष्टाचार दावा आणि आम्हाला त्या ठिकाणी या कारखान्याला वरपटून खाल्लं आणि म्हणून कारखाना त्या ठिकाणी अडचणी करा आणि त्या काळामध्ये बंद पडला बंद होता बंद करताना शेतकऱ्याची तीस ते पस्तीस कोटी रुपयांची उचलणी दिलं पटवून कोणी केला होता आणि त्या ठिकाणी शेतकरी सभा सभा दिवस दिसत होते आज सरकारनंतर दुसऱ्या कारखान्या लोकांचा झालेल्या लोकांच्या जायचं

कोणत्याही <स्थाँ> पक्षाचा त्या ठिकाणी काम करत नव्हते मी सगळ्याशी आपल्यालाही बेटरतो तिकडेही बेटरतो आणि आपल्या कारखाने चांगलेच राहायचो परंतु त्यांना काही गोष्टी घडल्या आणि मग त्या ठिकाणी सभासदांनी मला निवडून ही गोष्ट माझ्या मनान की नेमकं सभासद आणि शेतकऱ्यांचं नुकसान आणि साहेब आता काही लोक समन्वय जात आहे मी होणारा वेळ आणखी जाते की काही जणांनी त्या <्यों> ठिकाणी बातम्या केल्या विरोधकांनी केल्या की भाजपनं कारवाई केली आणि भाजपनं सोडवलं परंतु लोकांना सांगायचं मला या निमित्तानं की दोन हजार एकवीस ला त्या ठिकाणी कारखान्यावरती जप्तीची कारवाई झाली मी पुढे बावीस ला निवडून आले माझ्या आधीची कारवाई होती दोन शेतकरी त्या ठिकाणी पोरपात केले आणि त्या ठिकाणी स्थगिती घेतली आणि ती स्थगिती नेमके कारखाना चालू असताना आम्ही त्या ठिकाणी कारखान्याची कारवाई करू या कारखान्याच्या कारवाईच्या भेटलो भेटतो अशी भेटतो आपल्याला भेटतो भेटायला जाऊ आमच्या मनात असायचं की करून पाहिजे आम्ही काय त्या ठिकाणी बोलत होतो त्यांनी देखील प्रयत्न केले परंतु आणि न्यायालयाची बाजू होती आणि मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी निकाल होता आणि कोर्टात त्या ठिकाणी लोकांना वाटतं कोर्टाची निवडणूक कशी झाली म्हणून मला बोलून सांगायचं की त्या ठिकाणी कोर्टामध्ये बँकेनं त्या ठिकाणी म्हणणं दिलं की आपल्या कारखान्याचा घरी कार्यक्रम चालू आहे म्हणून आम्ही मागत होतो स्थगिती आणि मग दहा एप्रिलचा घरी हंगाम संपला आणि कोर्टा पुढे त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये बँकेनं म्हणणं म्हटलं की आता घरी हंगाम संपलाय त्याच्यामुळे आता त्यांची स्थगिती उठवावी आणि कोर्टाने लगेच स्थगिती उठवली एक हजार

मी सगळ्यांना विचारलं सगळ्यांना विश्वासात घेतो आणि सगळ्यांना विचारून आज आपल्याला ह्या अडचणीमध्ये सरकार मदत करू शकतं आता इकडून मदत होत नाही तर सरकारची जमीन बाजू घ्यायला पाहिजे मी ह्याच्या आधी थोडक्यात आपल्याला अजून एक प्रश्न सांगतो त्या काळात देखील त्या ठिकाणी काँग्रेसचे दोन मार्गाने होते परंतु अण्णांनी त्यावेळेस सत्तेच्या बाजूने जाण्याचं काम केलं त्यावेळेस वसंतराव्या या कारखान्याचे चेअरमन झाले त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते परंतु मनोज जोशी साहेब त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यांनी देखील सत्तेच्या बाजूने जाऊन त्या कारखान्याचं एक्सपान्शन केलं चंद्रभागा कारखान्याची निर्मिती केली भारतानं राज्यसभा देखील भाजपामध्ये होते त्यावेळेस शिवसेनेत आणि दोन हजार चार ची निवडणूक शिवसेनेत पण भेटली आणि पुढच्या काळात अडचण त्या ठिकाणी आम्हाला आम्हाला साक्षीनं सत्तेत केले होते हे सगळी लोकांनी का सत्य केली तर सत्तेशिवाय या कार्यक्रमाला त्या का ठिकाणी मदत होऊ शकत नाही आणि मी देखील त्यांच्या कुणामध्ये आज सत्तेची मदत मागायला गेलो त्या ठिकाणी मदत मागत असताना सगळ्याला माहिती मागितली साहेबांना फोन करा फेटायचंय मी आमच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितलं की मी कुणाकोणाची मदत घेऊन एखाद्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही जाऊया लोकांना कुठे पण कुठे पकडलं पाहिजे बरोबर नाही कालच्या ठिकाणी आम्ही सगळ्यात सगळ्यांना विश्वास आहे तुम्ही नाहीतर लोकांना करतो बरोबर करतोय पण तुम्ही सगळ्या आपल्याला कोणता आणि आपण भेटत चिर दिली भेट चिर दिली साहेबांची नाही की तुम्ही भाजपमध्ये या काय नाही त्या ठिकाणी तुमच्या अधिकारांकडून जा तुम्हाला पाहिजे मदत एक शेतकऱ्याची गरज म्हणून सरकार म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहिलेचा आहे आणि त्या ठिकाणी आज साहेबांनी मदत केल्यानंतर मी देखील साहेबांना बोललो की साहेब आम्ही देखील मदत करायचा भाव येणं तुमच्याकडे आले आम्हाला देखील आपण लढत करा आम्ही देखील केलं सभासदांना विचारणारे मदत करायची आणि सभासद देखील आपल्याला मदत करतील ही भावना

पूर्वीच्या लोकांनी आमदारकीच्यासाठी कारखान्याचं वाटवलं केलं आणि मला प्रश्न विचारायला म्हणजे मला असं म्हणायची नेमकं मी तुमच्या आमदारकीसाठी कारखान्याचा वापर करू नका परंतु बोलू शकत नव्हती परंतु मी समजून घेतलं की आपली आमदारकी दावा काढली तर चालेल परंतु काय खाण्यावर ही भूमिका आम्ही घेतली आज त्या भूमिकेतलं साहेब आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याला माहिती आहे साहेब तुम्ही मला तिकीट सुद्धा ठ्यायला आज

साहेब आमच्या लोकांना मला या निमित्तानं आपल्याला विचार सांगा वाटतय की आमच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहे की आज आपण सगळी जगा पार्टीत आलोय आणि दावाची स्पर्धा बंद होईल परंतु साहेब आपल्या देखील नम्रपणे सांगतो की शेतकऱ्यांसाठी दोन रुपये चार मध्ये याची भूमिका आयुष्यभर राखायची आमची भूमिका आहे त्या ठिकाणी पाहिजे साहेब आपण राज्यात आमच्या शेतकरी सभासदांच्या मनामध्ये नेहमी हे पद देखील की आमचा काटा थंडाला होती आज त्या ठिकाणी बोललं जात नाही आणि कारखान्याचा चेअरमन साहेब कधीच बोलत नाही

खूप जोड महिले जायचं असेल उदय जायला असेल त्यांना ती असेल नवी संकट दपरा नोंदवली ती माहिती कारण मी प्रत्येक गावा जाऊन प्रत्येकाला त्या ठिकाणी पार्टी घालते मी गावात जाऊन प्रत्येकाला बोलून त्या ठिकाणी आज सहन वेळी तयार केलं त्यांच्याबरोबर त्यावेळेस मी कुठे पक्षात आहे असं नव्हतं त्या ठिकाणी अभिजित पाटील एक आपला मित्र आहे आणि त्या मित्राला साथ द्यायचे म्हणून आज त्या ठिकाणी आमची पार्टी उभा राहिली आणि म्हणून एवढ्या मोठ्या लोक आज त्या ठिकाणी मगाशी निषेध काढला आज त्या ठिकाणी मोदी टाकायला त्या ठिकाणी आपल्याला साहेब आले होते साहेबांनी पण पहिल्या वेळी आम्हाला पन्नास कोटी रुपये आणि ती मदत केल्यानंतर त्या ठिकाणी आणि म्हणजे की तू या पैशात त्या पैशात त्यावेळेस पण मी काढवतो ही माझी जनता माझा पक्ष आहे जनताच माझ्या मार्ग आहे तर मला त्या ठिकाणी किंमत आहे मी जर माझ्या जनतेला विश्वासात घेत स्वतः भविष्य काळाचा विषय सगळ्या कारखान्याकडे आपण मदत करा ही मला त्या ठिकाणी आपण दिलेला शब्द टाळून भविष्यात या सगळ्या कारखान्याच्या पस्तीस हजार

आज आमच्या सोलापूर जिल्ह्याची वाटाई असणाऱ्या उजनी धावणार एकशे रुणे। तेवीस एमची पाहिजे आहे परंतु नियोजनापर्यंत कुठेतरी मागे पुढं झाल्यामुळे आज उजली अडचण होते त्या उद्याच्या कार्यकर्त्या बदलत तर अधिक नव्या लागते बऱ्याच काम आहे परंतु नदी पात्रामध्ये आज पाणी वाटून पाणी शिरत एक विनंती आहे बावीस के पाणी त्या ठिकाणी टाकू शकतो हे धोरणच त्या ठिकाणी शकतो आणि माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अंतर येण्यासाठी आमच्या मीटरचे आहे दोन मीटर घटक आणि दोन मीटर

त्याला देखील मदत होईल काय मापणी आदेश कराव्याशी मला या निमित्तानं विनंती वाटते आज आमच्या आमचा मुख्य प्रश्न आहे पाणी असं ऊसईन उप असं कारखाना आज आम्हाला नदीमध्ये आलेगाव खुर्च म्हणून वाडा तालुक्यात सुस्त्याला एक असेल आणि खरच्या बाजूला कामधर्डी म्हणून आहे या तीन ठिकाणी भंडारी नोंदूच झाले गेले पाच वर्ष त्या ठिकाणी लोकसंख्या झाले आपल्या केंद्राची परवानगी मिळत पाच कोटी मंदिर आपण जर ते करून दिलं तर त्या तीन भागात आम्हाला होऊ शकतो आणि त्या तीन भागात त्या शेतकऱ्याचा खूप मोठा प्रश्न देखील या बाजारीच्या माध्यमातून सुटू शकतो आणि सुटत असताना आज आमच्या नदीमध्ये आपल्याला देखील माहित आहे की नमामी चंद्रभागेचा आपण प्रकल्प घेतला होता मधल्या काळामध्ये

परंतु लाईट लाईट आवानं कारण आमच्या भागामध्ये शिरायवाडीला सबस्टेशन खूप लोकांपासून समजूत आहे जागा देखील झाली आहे परंतु ते तयार होत नसल्यामुळं आज तिथल्या लोकांना लाईट संपूर्ण प्रश्न आहे असे असंख्य प्रश्नायचंय हे प्रश्न करतात पाणी मिळवण्यासाठी वर्षा जागा जर थोडं पाणी पुढं आम्हाला एक करण्याची पाणीसाठी आमचे उभी पिकल त्या ठिकाणी करतील आणि आमचा शेतकरी त्या ठिकाणी वेखर कारखान्याला उभं चालल ही खूप मोठा अडचणीचे विषय हे विषय पाणी सोडायचं त्या ठिकाणी काशीगावचा चौथा असेल त्या लोकांना त्या ठिकाणी पाण्यासाठी काय वापर करावी जी लोक जिमानदार त्या लोकांना फक्त वाईट पाणी आणि त्या ठिकाणी काय पाण्यासाठी असला की बाकी नाही साहेब मी अजून काही मागणी आमच्या बागांच्या सांगतो की आमच्या या कारखान्यावरती चारशे एकर जमीन आहे एकर जमिनीवरती आम्ही वार्षिक सभेमध्ये ठराव घेऊन एम आय डी सीला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याला प्रस्ताव दाखल केलाय शेतकरी मेळाव्याचा आवाट तिथं सरकारची जमीन आहे तिथं जर मोठी एम आय डी सी जाईल तर माझ्या पंढरपूर तालुक्यात पाच ते सहा अंधेरेसारांसाठी इंजिनिअरिंग कॉलेज आहे मुंबईला जातात तर माझ्या तरुणांना त्या ठिकाणी संधी शकते आणि कारखान्याची त्या ठिकाणी झाली तर आमच्या दोन रुपये जास्त मिळतील दोन रुपये जास्त देऊ शकतो आज आमच्या पंढरपूरला त्या ठिकाणी फुडा असेल असेल वेळ असतील त्याच्या प्रत्येक यंत्रच्या माध्यमातून आपल्या या भागाचा नेतृत्व देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल पंढरीच्या पांडुरंगाचं साहेब सगळं आज महत्व आहे परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी महत्व वाढवण्यासाठी या पंढरपूरला सेलिब्रिटी येण्यासाठी आपल्याला देखील येण्यासाठी विमानतळ पंढरपूरला व्हावं तर भविष्य काळामध्ये इथं त्या ठिकाणी अर्थकारण मजबूत होईल आम्हाला साहेब रेल्वे इथे पण तिला येत नाही आज आमच्याकडे ट्रान्स कस्टमर आला पाहिजे

सगळी कामं भविष्य काळात होण्यासाठी मार्गदर्शन करावं आम्हाला इथे दादानी सांगितलं मागच्या तीन महिने फक्त इथे बंदी त्या ठिकाणी घातली तर आमच्या कारखानदाराचा जीव कोकडायला आता बंदी उठली आणि तीनशे वाव वाढले आज एका निर्णयामुळे किती मोठा फरक करू शकतो निर्यात बंदी आता आहे संतोष आहे माझा शेतकरी प्रामाणिक आहे आज आमचा दोष प्रामाणिक आहे आज आपल्याला त्या ठिकाणी आम्ही सगळ्या सवर् आम्ही सगळ्यांनी बैठक घेऊन आपल्याला उमेदवार नाही असतील

मदत करते ती कव्या आपण सगळ्या हाताने करावी कारखान्याला दुकान द्यावं माझ्या सर्वसर कर्मचाऱ्यांनी माझ्या सर्व भागातल्या लोकांच्या पाठीशी गंभीरपणे उभावा योग होतो आणि सांगतो जय हिंद जय हिंदवाद